हाय, नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत करीत आहे.
बोले वाचू शकतेस तू.
तर बघा मित्रांनो, आता बेरोजगारी वाढलेली आहे, तर आमचे मुलं काय करतात बघा इकडे.
वाचलेले.
तर बघा मित्रांनो, आता बेर बेरोजगारी वाढलेली आहे, तर हे आमचे मुलं आता यांना रोजगार नाही, तर हे इथं game खेळून राहिले मोबाईलनं. तर मित्रांनो,
हो, ते ते फालतू
तर बघा आपले मुलं आता काय खेळून राहिले मोबाईल. तर मित्रांनो, बेरो बेरोजगारी वाढलेली आहे, तर यांना काम धंदे नाही, तर ते आपले मोबाईलमध्ये मनोरंजन म्हणून खेळून राहिले पबजी. पबजी हो का रे?
पबजी.
हां, पबजी खेळून राहिले, फायरिंग मारा मारा म्हणतात एकामेकाला. तर मित्रांनो, हे कोणाला मारतात, घाबरून पळून जातील. पाहुणे जरी आले कोणी मारा मारा जर म्हटले तर पाहुणे घाबरून पळून जातील. तर रक्षाबंधनचा दिवस आणि आपल्याला रक्षा बांधण्यासाठी, राखी बांधण्यासाठी आपल्या ताई पण येतात आणि त्यांच्यासोबत भाटवे आमचे भाऊजी.
पंचवीस प्लस पाच मारलो गिरेवर.
तर त्यांना जर हे खेळता खेळता मारा मारा जर म्हटले तर ते पळून जातील. तर बघा मित्रांनो, हे इकडे मस्तपैकी पबजी खेळून राहिले.
रेडियम चालू कर.
तर हे आपल्या बेरोज बेरोजगारीची व्यवस्था, बेरोजगार वाढल्यामुळं काय करणार हो आपले मुलं. तर ठीक आहे मित्रांनो, आता मी जास्त काही बोलणार नाही. तर हा व्हिडिओ मी इथं समाप्त करतो. गावाकडील मजेदार व्हिडिओ.
भेटूया नेक्स्ट ब्लॉगवर.
जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये.